पिंपरखेड गावातील नागरिकांचे मृत्यू केव्हा थांबणार प्रशासन आणि लोकनेते यांच्या दिरंगाईमध्ये एका महिन्यात तीन जणांचा फडशा बिबट्याने पाडल्यामुळे पिंपरखेड तालुका आंबेगाव आणि जुन्नर तालुक्यात भीतीचं वातावरण आहे लहान लहान मुले जर या बिबट्याच्या भक्षस्थानी पडत असेल तर नागरिकांनी जगायचे कसे हा मोठा प्रश्न समोर आलाय त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट असून आज औसरी फाटा येथे नाशिक पुणे हायवेवर रास्ता रोको आंदोलन नागरिकांनी पुकारलंय रोहन विलास बोंबे वयवर्ष तेरा या लहानग्याला घराजवळून उचलून घेऊन ठार केल्याबाबत नागरिकांमध्ये भयानक संतापाची लाट आहे वनमंत्री आंदोलनस्थळी आल्याशिवाय रोहनचा मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचे ग्रामस्थांनी सांगितलं या संतापाचा उद्रेक म्हणून आज रस्ता रोको पुकारलेला आहे पाहुयात प्रशासन या रोको नंतर बिबट्याच्या हल्ल्याबाबत काय भूमिका स्पष्ट करते आपल्या परिसरामध्ये आज पिंपरखेड या ठिकाणी अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे बिबट्यानी हल्ला करून जवळजवळ तिसरा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे त्या निषेधार्थ उद्या पूर्णाशिक हायवे भोरवाडी या ठिकाणी आंदोलन करण्याचं ठरलेलं आहे आपण सगळ्या ग्रामस्थांनी गावागावातल्या ग्रामस्थांनी स्वतःच्या गावामध्ये निषेध म्हणून गाव बंद करावं व त्या आंदोलनात सकाळी दहा वाजता हजर राहावं ही नम्र विनंती पुणे जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील माझ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे कारण ओसा जुन्नर आंबेगाव शिरूर खेडमध्ये कमी थोड्या प्रमाणात परंतु जुन्नर आंबेगाव आणि शिरूर शेजारी पारनेर असेल अशा सगळ्या महत्त्वाच्या ठिकाणावरून सर्व शेतकऱ्यांनी उद्या दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस सकाळी ठीक दहा वाजता आपण सर्वांनी जो मोठा आपला नॅशला हवे पुन्हा नाशिक त्याच्या अवसारी फाटावर आपण सर्वांनी त्या ठिकाणी जमा व्हायचं आहे कारण आता प्रत्येक घरातला माणूस आता सावध म्हणून टिपायला लागलेले आता ह्या बिबट्या ह्या बिबट्याला आपण आतापर्यंत खूप लाडवून ठेवलं आणि त्याला आपल्याला असं वाटलं की चला ठीक आहे आपल्याला तो वावरतो आपल्या अंगावर तो येणार नाही पण त्यांनी आधी ससे नंतर कुत्री नंतर वासरं आणि आता माणूस असं काहीच त्याने ठेवलेलं नाही त्यामुळे माझी विनंती आहे ही लढाई जी लढतोय ती आता आपल्या सर्वांच्या जिवितासाठी ही जिवितांची लढाई आहे आणि या संघर्षामध्ये आता इथं पुढे एकही बळी जाऊन द्यायचं नसेल तर शासनाला ह्या सगळ्या गोष्टी अतिशय गंभीरपणे त्याची दखल घ्यावी लागेल आणि उपाययोजनेसाठी तो शेड्यूल वनमध्ये आम्हाला घेर दिला नाही त्याला गोळ्या मारायची कायमस्वरूपी परवानगी दिली पाहिजे आणि पंधरा दिवसाच्या आतमध्ये सगळे बिबटे तुम्ही मारा किंवा ते उचलून तुम्हाला जितक्या लवकर तुम्हाला जितक्या लवकर त्याला बिबट निवारा केंद्रामध्ये टाकता येईल त्याची तुम्ही एक पूर्व तयारी तीन महिन्याच्या आतमध्ये केली पाहिजे पंधरा दिवसात हे उचलले पाहिजेत इथून पुढे एकही मनुष्याचा बळी हा आमच्या जिल्ह्याला किंबोना महाराष्ट्रातल्या कुठल्याही व्यक्तीला तो देने साथी। और चा साथी। और आता इथून पुढे सरवणार नाही शासनाला ताकीद देण्यासाठी आणि पॉलिसीच्या बाबतीमध्ये बदल करण्यासाठी एक तर करो किंवा मरो अशा इशाऱ्यावर आपल्याला उद्याचं हे आंदोलन छडावं लागेल आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी हातातली सळी कामं बांध ठेवून गाव बंद करून आपण या निर्णयाच्या बाबतीमध्ये शासनाला भाग पाडण्यासाठी आणि आपल्या सर्वांचं जीवितांचं संरक्षण करण्यासाठी आज ज्याच्या घरामध्ये ते दुःख आहे ना त्याला माझे ते दुःख केवढं त्याच्या आयुष्याला आलेलं आहे त्याच्या वाट्याला हे दुःख उद्या तुमच्या माझ्या घरामध्ये आपले लहान लहान मुलं जाऊ शकतात आपल्या घरातली एखादी बघणे जाऊ शकते त्यामुळे आता हे तुझं माझं न करता ही सामूहिक लढाई आपल्या सर्वांची आहे हे लक्षात घेऊन ही लढाई लढली पाहिजे त्याच्यासाठी मी स्वतः आमदार शरद सोरवणे जुन्नर विधानसभा मी स्वतः या असलेल्या प्रक्रियेमध्ये उतरणार आहे आपण सर्व शेतकरी बांधवांनी काढून सगळी कामं ठेवून एक दिवस मात्र स्वतःसाठी त्यासाठी त्या आंदोलनात सहभागी व्हायला या आम्ही आपल्या सर्वांची वाट पाहतोय धन्यवाद जयश अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक शेअर व सबस्क्राईब करा टॉप न्यूज पुणे जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड